नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली कातपूर रोड, जे की नवीन शाहू कॉलेजच्या समोर असलेला रोड कातपूर रोड या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची दिशा ही पूर्व दिशा आहे. या प्रॉपर्टीची साईज ही 22 बाय 46 आहे. 960 स्क्वेअर फीटामध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. समोरचा एरिया पाहू शकता. या ठिकाणी त्यांनी पार्किंगसाठी हा स्पेस सोडलेला आहे आणि प्रत्येक रो हाऊसला त्यांनी सेपरेट बोरवेल दिलेला आहे. चला तर आता आपण फर्स्ट बेडरूमचा आपण व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी समोरच्या साईडला त्यांनी ही फर्स्ट बेडरूम दिलेली आहे. व्हेंटिलेशन युक्त आहे आणि अगदी एंट्रीला उत्तर दिशा आणि पूर्व दिशा असं त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता ही फर्स्ट बेडरूम आहे आणि आतमधील साईडलाच त्यांनी या ठिकाणी कॉमन अशी टॉयलेट बाथरूम समोरच्या साईडला दिलेली आहे. ही समोरची बेडरूम आहे. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी 1 BHK काढलेलं आहे आणि सेकंड फ्लोअरला 2 रूम असं टोटल 3 BHK त्यांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि ही कॉमन टॉयलेट आणि बाथरूम त्यांनी फर्स्ट फ्लोअरला दिलेली आहे. चला तर आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी त्यांनी किचन दिलेलं आहे. मोठ्या साईजमध्ये किचन आहे. या रोची खासियत अशी आहे की सर्वात मोठे त्यांनी किचन दिलेलं आहे आणि किचनला वास्तुशास्त्रानुसार तसेच युटिलिटी स्पेस दिलेला आहे. समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये विंडो आणि युटिलिटी दिलेली आहे. मागच्या साईडला त्यांनी युटिलिटी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये युटिलिटी आहे आणि किचनची साईज पण त्यांनी मोठी दिलेली आहे. म्हणजे या रोची साधारणतः आपलं स्वतंत्र असं रो बंगलो असल्यासारखं हे रो हाऊस आहे मित्रांनो. हे झाला फर्स्ट फ्लोअर. आता आपण सेकंड फ्लोअरला पाहणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी एक रूम, एक किचन आणि एक बेडरूम असं त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. आता आपण हे सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. सेकंड फ्लोअरला त्यांनी सेपरेट अशा मोठ्या साईजमध्ये त्यांनी रूम दिलेले आहेत. हे जाण्यासाठी छान अशी त्यांनी सेकंड फ्लोअरला ग्रिल पण केलेली आहे. समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये मास्टर बेडरूम त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम अटॅच असलेली ही मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. फुल्ली व्हेंटिलेशनयुक्त असलेली ही बेडरूम आहे या ठिकाणी. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. ही मास्टर बेडरूम आहे आणि या ठिकाणी त्यांनी कमोडची टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. सेकंड बेडरूमचा आपण आता व्ह्यू पाहणार आहोत. समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये गॅलरीचा स्पेस त्यांनी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये अशी गॅलरी काढलेली आहे. ही सेकंड बेडरूम आहे या ठिकाणी आणि व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला त्यांनी विंडो दिलेली आहे. सेकंड बेडरूमला पण त्यांनी मास्टर टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. प्रत्येक रूमला त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. हे सेकंड फ्लोअरवरच्या रूम आहेत. फक्त फर्स्ट फ्लोअरला त्यांनी कॉमन अशी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे.
हे आपण दोन रूम पाहिलेले. टोटल 3 BHK असा सुंदर असा Row हाऊस त्यांनी आपल्यासाठी विक्रीसाठी आणलेला आहे. कातपूर रोडला आहे, चांगल्या लोकेशनमध्ये आहे. सात पाणी लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर 85 लाख रुपये सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. या प्रॉपर्टीच्या जवळपास नवीन शाहू कॉलेज आहे, तसेच ॲग्रीचं कॉलेज पण आहे आणि नवीन कन्स्ट्रक्शन पण या ठिकाणी होत आहे. दोन्ही साईडनी मोठ्या साईजमध्ये त्यांनी गॅलरी दिलेली आहे. प्रत्येक रूमला त्यांनी गॅलरी दिलेली आहे. या ठिकाणी ह्या समोरच्या रूमला पण त्यांनी गॅलरी दिलेली आहे. आणि या रो हाऊसची खासियत अशी की बाहेरील साईडला त्यांनी स्टेप दिलेले आहेत. मित्रांनो, एकदा नक्की विजिट करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टीबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी विजिटही करू शकता. धन्यवाद.